असं त्यांचं म्हणणं आहे.
हा, मला असं वाटतंय का हे सगळं याच्याबद्दलचं कौशल्य मुख्यमंत्र्याचं आहे, त्यांनी दाखवलं पाहिजे. ते राज्याचे प्रमुख आहे. एखादं आंदोलन कसं हाताळायचं, कशा पद्धतीनं समोर जायचं, हे ते मुख्यमंत्र्याचं काम असतं ना.
भाऊ, आरक्षणावर तोडगा निघेल का असं वाटतं?
मला असं वाटतंय का आमची ही शेतकऱ्याची लढाई आहे. शेतकऱ्याच्या लढाईमध्ये कुठल्याही जाती पाती धर्माचा उल्लेख न करता ही लढाई मजबूत होणं गरजेचं आहे. आज जर या सगळ्या संदर्भात बोललो तर माझा सगळ्याच भागातल्या सगळ्याच जातीतला शेतकरी आहे, त्याच्यावर या आंदोलनावर काही परिणाम होऊ नये याचाही आम्ही प्रयत्न करतो आहे. आखरी माझं असं मत आहे का कुठलंही आंदोलन असो, ओबीसीचं असू दे का मराठ्यांचं असू दे का दलितांचं असू दे, हे सगळं जे काही असेल त्याला कसं हाताळायचं, त्याला कशा पद्धतीनं समोर जायचं, ते आंदोलक म्हणून दुश्मन समजू नये. ते आखरी आंदोलक आपल्या मागणीसाठी येत असतं. प्रत्येकांच्या वेगवेगळ्या मागणी असते. तर तुम्ही तिथले हॉटेलं बंद करून टाकले, तुम्ही तिथं चहा पाण्याची व्यवस्था केली नाही, तर हे मोगलशाही झाली ना. तुम्हाला व्यवस्थित हाताळा, सगळ्या सुविधा देऊन हाताळा. ते कौशल्य मुख्य देवेंद्र फडणवीसकडे कमी आहे असं वाटत नाही. त्या बाकीच्या सगळ्या लावलगड्यामध्ये तर भरपूर मोठे आहे. कोणाचं कसं भिसकून द्यायचं तर त्याच्यात तर ते एक नंबर आहे. मग आता हे आंदोलन कसं हाताळायचं ह्या त्यांचा प्रश्न आहे ना.
भाऊ, आपण भाषणामध्ये म्हटले देवेंद्र दुष्काळ पडल्यानंतर कर्जमाफी करणार असं बोलले.
हा, ते म्हणत होते दुष्काळ पडल्यावर करू. आता ओला दुष्काळ काही भागात पडलेला आहे आणि हे कुठल्या डोक्यातली कल्पना आहे माहीत नाही. निवडणुकीत तसं म्हटलं नाही, ते सरळ सरळ सातबारा कोरा, मग पहिलं कॅबिनेट पहिलं सातबारा कोरा. आणि आता ते आम्हाला अर्थशास्त्र समजून सांगतंय, दुष्काळ पडल्याशिवाय कर्ज कसं माफ करावं असं सांगतंय. मग कमी भाव भेटला त्याचं काय? 6,000 रुपये भाव देणार होते सोयाबीनला तुम्ही. मग आता 11% आयात कर कमी केला, उद्या कापसाचे भाव कमी झाले तर तुम्ही हमीभावानं विकत घेणार आहे का आमचा कापूस? 20% अधिक नफा देऊन, अधिक बोनस देऊन हमी भावाच्या ते देणार का नाही देणार सांगितलं पाहिजे ना.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.